तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि त्या लहान मुलांना आरोग्याची, दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची दृष्ट लागू नये असं वाटत असेल तर आषाढी अमावस्या अर्थात दीप अमावस्या, दिव्यांची अवस या दिवशी एक खास उपाय नक्की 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 करा. कोणता आहे तो उपाय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, यंदाही आषाढ अमावस्या आलेली आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. या आषाढ अमावस्येला दिव्यांची अवस किंवा दीप अमावस्या सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा केली जाते आणि ही पूजा करत असतानाच घरातल्या लहान मुलांना औक्षण करणंही महत्त्वाचं ठरतं. आषाढ अमावस्येला घरातल्या लहान मुलांना औक्षण केल्याने त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, त्यांना आरोग्याची प्राप्ती होते, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची वाईट दृष्ट लहान मुलांना लागत नाही असं म्हटलं जातं. पण हे औक्षण कसं करावं? तर सगळ्यात आधी दीप अमावस्येच्या दिवशी घरातले सगळे लहान मोठे दिवे जे आहेत ते काढून स्वच्छ करावे. अगदी छोटी पणती असेल किंवा मोठमोठ्या समया असतील, असे जे दिवे तुम्ही वर्षभर वापरता किंवा वापरतही नाही असे सगळे दिवे काढून घासून पुसून स्वच्छ करावे. या दिव्यांना आषाढ अमावस्येला आराम द्यायचा असतो, त्यांची पूजा करायची असते. आषाढ अमावस्येच्या दिवशी या प्रकारे दिव्यांची पूजा केल्यानंतर या पूजेमध्ये आता तुम्हाला कोणत्या प्रकारचे दिवे लावायचे आहेत, तर कणकीचे दिवे लावायचे आहेत. कणिक भिजवताना गुळाच्या पाण्याचा वापर करायचा. ही कणिक भिजवायची आणि गुळाच्या पाण्याचा वापर करून भिजवलेले या कणकीचे दिवे बनवायचे. सगळ्यात आधी एक गोळा बनवायचा आणि त्या गोळ्याला दिव्याचा आकार द्यायचा. त्यानंतर तुपाच्या वाती घालून, तूप घालून हे दिवे प्रज्वलित करायचे आणि याच दिव्यांनी घरातल्या सगळ्या दिव्यांना ओवाळायचं. जी पूजा तुम्ही मांडलेली असेल त्या दिव्यांना ओवाळायचं आणि याच कणकेच्या दिव्यांनी घरातल्या लहान मुलांना औक्षण करायचं. आता हे कणकीचे दिवे किती बनवावे, तर तुम्ही अगदी पाच, सात, नऊ, अकरा या पटीमध्ये हे कणकीचे दिवे बनवू शकता. आषाढ अमावस्येला आणखीन कुठल्या गोष्टी केल्या जातात, तर पितृदोषाचं निवारण करण्यासाठी पितृदोषाचे उपाय सुद्धा केले जातात. आषाढ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान या गोष्टी सुद्धा केल्या जातात. गरजूंना दानधर्म केला जातो. गाय, कावळे, मुंग्या इत्यादींना सुद्धा पीठ, साखर, गूळ अशा गोष्टी खाऊ घातल्या जातात. या प्रकारे दानधर्म केल्यामुळे ग्रहदोष दूर होतो, पितृदोष दूर होतो. मंडळी, या आषाढ अमावस्येला, दीप अमावस्येला अनेक जण गटारी म्हणतात, गटारी अमावस्या, पण हा अत्यंत चुकीचा शब्द आहे. खरं तर तो शब्द आहे गतहारी अमावस्या. अर्थात या दिवसापासून श्रावणाला सुरुवात होते आणि श्रावणामध्ये अनेक प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी आहारातल्या सोडल्या जातात, वर्ज्य केल्या जातात. गतहारी शब्दाची फोड अशी आहे, गत आणि आहार. गत म्हणजे त्याग करणे आणि आहार तर तुम्हाला माहितीच आहे.
विशिष्ट आहाराचा त्याग करणं आणि अशा गोष्टीला या अमावस्येपासून सुरुवात होते, म्हणून तिला गतहारी असं म्हटलं जातं. ही दीप अमावस्या आहे. या दिवशी आपल्या मनातला अंधार दूर करून दीप प्रज्वलन करायचं असतं. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते, म्हणूनच श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर जो सात्विक आहार घेतला जातो त्याचा संकल्प या दिवशी करायचा असतो. पण समाजात मात्र या अमावस्येबद्दल प्रचंड गैरसमज आहे आणि त्यामुळे या दिवशी मांस आणि मदिरा यांचं नको तेवढं सेवन करून लोक हा दिवस वाया घालतात असं म्हणायला हरकत नाही. कारण या दिवसाचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी करून घ्यायचा असतो. या दिवसापासनं आपल्या आध्यात्मिक उन्नतीची सुरुवात करायची असते, आपल्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात करायची असते. पण या उलट उलट अर्थ घेऊन अधोगतीची सुरुवात केली जाते. आपल्या संस्कृतीत सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा खरा अर्थ समजून घ्यायचा असतो, तो आपल्याला उन्नतीकडे घेऊन जातो. आषाढ अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे आशीर्वाद मिळावे यासाठी तुमच्या घराचं जे प्रवेशद्वार आहे तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा संध्याकाळच्या वेळेला. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा या दिवशी लावणं पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्याच्या दृष्टीने उत्तम मानलं जातं. आषाढ अमावस्येला काही गोष्टी अजिबात करू नये. मांसाहार करू नये, केस किंवा नखं कापू नये, कोणतंही शुभकार्य जसं की लग्न, गृहप्रवेश या गोष्टी करू नये. आषाढ अमावस्येला कर्ज देणं घेणं टाळावं. त्याचबरोबर आषाढ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये वादविवाद, भांडणं टाळावी, कारण त्यामुळे नकारात्मकता वाढते. घरात सुखसमृद्धी येण्यासाठी घरातल्या सगळ्या दिव्यांची पूजा या दिवशी अवश्य करा. ही पूजा कशी करावी हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, त्यामध्ये पूजा करून दाखवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचबरोबर कणकेचे दिवे कसे बनवावे या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या गोष्टी तुम्ही आषाढ अमावस्येला, दीप अमावस्येला नक्की करा. त्याचबरोबर या अमावस्येला जर कोणी गटारी म्हणत असेल तर त्याच्या ज्ञानामध्ये थोडी भर टाका आणि त्याला सांगा की बाबा रे, तो शब्द गटारी नसून गतहारी आहे आणि त्याबद्दलची माहितीसुद्धा त्या व्यक्तीला द्या, म्हणजे त्याच्यासुद्धा ज्ञानात भर पडेल आणि आपल्या संस्कृतीबद्दल पसरलेला हा गैरसमज दूर होईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.